SATYAMARATHI news live.
Uddhav Patil Shinde यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी गौरव पाटील शिंदे यांनी आपल्या असंख्य युवक कार्यकर्त्यासोबत शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश केला. यावेळी हेमंतभाऊ पाटील, नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोढारकर, नांदेड जिल्हा शहर प्रमुख विनय पाटील गिरडे यांच्या उपस्थित आपल्या असंख्य कार्यकर्त्यासोबत प्रवेश केला.
मी गौरव शिंदे, युवा सेनेचा तालुका प्रमुख होतो उद्धव बाळासाहेब गटाचा. पण आता हेमंत पाटलाच्या नेतृत्वात मी शिंदे गटात प्रवेश केलाय आणि काम करण्यासाठी इकडे शिंदे गटामध्ये आलेलो आहे मी हेमंत पाटलासोबत शिवसेनेमध्ये. हो, हेमंत पाटलाच्या नेतृत्वात प्रवेश केलाय. लोकांना काय सांगणार नाही, तेव्हा या जे कोणी उमेदवार राहील इकडला या जिल्हा परिषदचे, त्यांच्यासोबत आम्ही काम करणार शिवसेना म्हणून.
खंबीरपणे तुम्ही त्यांच्या पाठीमागे असाल.
खंबीरपणे आम्ही त्यांच्या पाठीमागे राहील, जे कोणी उमेदवार देईल त्यांना.
गटामध्ये हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण पक्षप्रवेश केले, याबद्दल आपण काय सांगाल?
आम्ही आधी पण शिवसेनेतच काम केलेलं आहे आणि शिवसेनेतच करत राहू. फक्त आमची दोन शिवसेना झाल्यामुळं मी थोडे दिवस तिकडे राहिलो होतो, पण हेमंत भाऊच्या आधी पण नेतृत्वात काम केलेलं आहे आणि याच्या पुढे पण हेमंत भाऊच्या आजपासून नेतृत्वात काम करण्याचा आपण यामुळं पक्षप्रवेश केला आहे.
आता जे जिल्हा परिषद निवडणूक होणार याबद्दल काय सांगाल?
जिल्हा परिषदच्या निवडणुका जे आहेत ते जे कोणी उमेदवार देईल आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू, आम्ही काम करू युवा सेनेतर्फे. आणि सर्व सर्कलमध्ये जे काही काम आमचं असेल, जे कोणता पण उमेदवार राहू द्या, धनुष्यबाण या निशाणीवर आम्ही म्हणजे काम करू.
तुम्ही गटामध्ये जेव्हा आता शिंदे गटामध्ये प्रवेश केला तर काय गटामध्ये तुमचं काही काम होत नव्हतं म्हणून प्रवेश केला?
कामात असं काही नाही, पण सगळे आमचे सहकारी, जुने सहकारी इकडे होते, मी एकटा तिकडे राहिलो होतो, म्हणून त्या सहकार्याच्या याच्यामुळे आम्ही हेमंत भाऊच्या नेतृत्वासाठी आम्ही इकडे आलेलो आहे काम करण्यासाठी.
हेमंत भाऊच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करणार का? शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्ही लोकांचं काम करणार का?
हा, 100% करू. इकडे आमदार आहेत दोन्हीकडे, उत्तर दक्षिण ते पण आहेत आणि भाऊ आहेतच आमदार.